जशा जशा विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती येत आहेत, त्या त्या पद्धतीने नेते आता पक्ष बदलत आहेत. अशातच आता ठाकरेंची शिवसेना फोडणाऱ्या आणि महाराष्ट्रामध्ये मोठं राजकीय नाट्यांतर घडवून आणणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आता मात्र धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. लोकसभेमध्ये झालेला दारुण पराभव आणि लोकांची बघता ही नाराजी भारतीय जनता पक्षाला डोईजड झालेली आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडल्यानंतर लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया या उमटल्या होत्या आणि थेट उत्तर लोकसभेमधून भारतीय जनता पक्षाला फटका देत लोकांनी दिलेला आहे. अशातच विधानसभा निवडणुकीचे वेगवेगळे सर्वे समोर आले आणि या सर्वेमधून पुन्हा एकदा महायुतीला जोरदार धक्का बसणार असल्याचं वेळोवेळी हे निश्चित झालेलं आहे. यामुळे भारतीय जनता पक्ष आता हा आपल्याला नकोसा झालेला असल्याचं अनेक नेत्यांच्या वागण्यावरून दिसू लागलेलं आहे. आज या पक्षात तर उद्या त्या पक्षात आणि भारतीय जनता पक्षामध्ये आता मात्र इन्कमिंग पूर्णतः बंद झालेलं आहे. सिनेटची निवडणूक झाली आणि मुंबईमध्ये ठाकरेंचाच आवाज पुन्हा एकदा दुमदुमला. 10पैकी 10 जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्या दौऱ्यावरती दौरे सुरू आहेत. अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावरती असतानाच भारतीय जनता पक्ष फुटायला सुरुवात झालेली आहे. यामुळे आता अमित शहा असतील, मोदी असतील, यांना महाराष्ट्रात असे अनेक दौरे करावे लागणार आहेत. तरी मात्र भारतीय जनता पक्षाच्या विरोधातलं वातावरण किती बदलेल हे सांगता येत नाही. आणि याची धास्ती घेत आता भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारिक यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे नेते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भारत भालके या माजी आमदारांचं निधन झालेलं आहे. 15 वर्ष 3 टर्म या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातून भारत भालके या ठिकाणी आमदार होते. त्यांच्या जागेवरती समाधान आवताडे यांचा पोटनिवडणुकीत विजय झाला. मात्र या ठिकाणची निवडणूक आणि लोकांची मन बघता प्रशांत परिचारिक यांनी पुन्हा एकदा आता हातामध्ये तुतारी घेण्याचं ठरवल्याचं दिसत आहे. समाधान आवताडे यांच्याविरुद्ध प्रशांत परिचारिक असा सामना रंगताना आपल्याला याच निवडणुकीमध्ये बघायला मिळू शकतो. भारतीय जनता पक्षामध्ये तिकीट मिळणार नाही आणि शरद पवार यांनाही तगडा उमेदवार हवा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा प्रशांत परिचारिक यांनी पितृपक्ष संपल्यानंतर आपण मोठा निर्णय घेणार असल्याचं स्पष्ट संकेत दिलेला आहे. यापूर्वीही तुतारी हातात घेण्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.